इचलकरंजीत जनावरांच्या चाऱ्याचे दर कडाडले. गवताच्या पेंडीचा तीस तर ज्वारीच्या पेंडीचा चाळीस रुपये दर. जसजसा पावसाचा जोर वाढत गेला तसतसे जनावरांच्या चाऱ्यांचे दरही कडाडत चालले आहेत. आठवड्यापूर्वी दहा रुपयाला असणारी गवताची पेंडी पंचवीस रुपयाला तर ज्वारीच्या धाटाची पेंडी पंधरा रुपयावरून पस्तीस रुपयावर पोहोचली आहे. सर्वत्र पावसाला सुरुवात झाल्यामुळे गवत मंडईमध्ये साठ ते सत्तर हजार पेंड्यांची होणारी आवक सध्या घटली असून दिवसाला पाच ते दहा हजार पेंड्या चारा येत असल्यानं चाऱ्याचा दर गगनाला भिडला आहे. इचलकरंजी शहरामध्ये उत्तम प्रकाश टॉकीजच्या मागे व थोरात चौकातील आठवडी बाजार परिसरामध्ये गवत मंडई आहे. दोन्ही ठिकाणी व्यापार जनावरांसाठी लागणाऱ्या चाऱ्याची विक्री करताना आढळतात. या दोन्ही ठिकाणी मिळून प्रत्येक व्यापाऱ्याकडे दिवसाला तीन ते चार गाड्या चाऱ्याची विक्री होत असते. या सर्वांची मिळून शहरामध्ये दिवसाला साठ ते सत्तर हजार पेंड्या चाऱ्याची विक्री होत असते. गेल्या आठवड्याभरापासून पावसाला जोरदार सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांना शेतामधून चारा काढणं अवघड झाले. परिणामी दिवसागणिक येणाऱ्या चाऱ्याची आवक मंदावली आहे. पावसास सुरुवात झाली असताना दहा रुपयांची गवताची पेंडी पंधरा रुपयावर व ज्वारीची पेंडी पंधरा रुपयावरून वीस रुपयावर पोहोचली होती. पावसाचा जोर वाढत गेला तस तशी आवकही घटत गेली व चाऱ्याच्या दरामध्ये वाढ होत गेली असून सध्या गवताच्या पेंडीचा दर तीस रुपयावर पोहोचला असून ज्वारीच्या पेंडीचा दर चाळीस रुपये झाल्याने शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांना अपुऱ्या चाऱ्यामुळे जनावरांना अर्धपोटी ठेवावं लागत आहे. दरम्यान अरविंद निंबाळकर यांनी चारा विक्रीचा व्यवसाय करणारे आम्ही शेतकऱ्यांकडून चारा विकत घेऊन व्यापार करतो. शेतकऱ्यांकडून जो दर मिळेल त्या दरामध्ये थोडाफार नफा ठेवून चारा विक्री करतो. शेतकऱ्यांकडूनच आम्हाला गवताची पेंडी वीस ते पंचवीस रुपयाला मिळत असून ज्वारीची पेंडी तीस ते पस्तीस रुपयाला मिळत असल्यानं नाईलाजानं वाढीव दरानं चाऱ्याची विक्री करावी लागतीये. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.